उन्हाळ्यामध्ये हमखास विकत घेतलं जाणारं फळ म्हणजे कलिंगड. कलिंगडमध्ये 90% एवढ्या मात्रेमध्ये पाणी असतं आणि त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी ते एक उत्तम फळ आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराचं हायड्रेशन म्हणजेच आपल्या पाण्याची पातळी व्यवस्थित ठेवण्यासाठी कलिंगड आपल्याला नक्कीच मदत करतं. कलिंगड खाण्याचे अनेक फायदे आहेत आणि त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये आपण सर्रास सगळीच जण कलिंगड हे खात असतो. पण काही जणांच्या बाबतीमध्ये मात्र कलिंगड खाण्याने फायदे न होता नुकसान देखील होऊ शकतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की कलिंगड खाताना कोणती काळजी घ्यायला हवी, कोणत्या पदार्थांबरोबर कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे, कलिंगड खाण्याची योग्य वेळ कोणती आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हालाही मिळत राहील. उन्हाळ्यामध्ये कलिंगड खाण्याने फक्त शरीरालाच नाही तर मनाला देखील थंडावा मिळतो. त्याच्यामध्ये असणारं 90% एवढ्या मात्रेमध्ये असणारं जे पाणी आहे त्यामुळे आपल्या शरीराचं हायड्रेशन, आपल्या शरीराची पाण्याची पातळी व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत होते. या बरोबरीनेच कलिंगडाचे इतर अनेक फायदे देखील आहेत. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन सी चांगल्या मात्रेमध्ये आहे, त्यामुळे आपली त्वचा आहे ती चांगली राहते, तजेलदार राहते. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत, त्यामुळे आपली रोगप्रतिकारक क्षमताही चांगली राहते. त्याच्यामध्ये फायबर आहे, त्यामुळे आपलं पोट व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत होते. त्याबरोबरीनेच त्याचं कॅलरीज खूप कमी आहेत, त्यामुळे वजन जरी तुम्ही कमी करत असाल तरी देखील तुम्ही कलिंगड हे खाऊ शकता. या सगळ्या फायद्यांबरोबरच कलिंगड खाताना काही काळजी घेणं किंवा काही गोष्टी लक्षात ठेवणंही खूप जास्त गरजेचं आहे. काही जणांसाठी मात्र कलिंगड खाणं हे नुकसानकारक देखील असू शकतं. भारताला डायबेटीस कॅपिटल ऑफ वर्ल्ड म्हटलेलं आहे, म्हणजे भारतातल्या प्रत्येक घरामध्ये एकतरी व्यक्तीला मधुमेह किंवा डायबिटीस हा असतोच. कलिंगडामध्ये ज्या प्रकारे पाणी जास्त प्रमाणामध्ये असतं त्या प्रकारेच ते गोड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नॅचरल शुगर देखील असतात. कलिंगडाचा ग्लायसेमिक इंडेक्स जर आपण बघितला तर तो 72 ते 80 मध्ये आहे, म्हणजे तो हाय ग्लायसेमिक इंडेक्स गटामध्ये येतो. आता एक ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही तिकडे जाऊन नक्की बघून घ्या. जास्त ग्लायसेमिक इंडेक्स गटामध्ये जे पदार्थ असतात ते खाल्ल्यामुळे तुमच्या रक्तातली साखरेची पातळी आहे ती लगेच वाढते, त्यामुळे कलिंगड खाल्ल्यानंतर तुमच्या रक्तातल्या साखरेची पातळी आहे ती लगेच वाढणार आहे. म्हणूनच मधुमेही व्यक्तींनी कलिंगड खाताना काळजी घेणं हे गरजेचं आहे. कलिंगडामध्ये नॅचरल शुगर बरोबरच पाणी आणि फायबर हे देखील जास्त मात्रेमध्ये असतं, त्यामुळे तो कलिंगड आहे तुम्ही किती प्रमाणामध्ये खाताय याला खूप जास्त महत्त्व आहे. यालाच ग्लायसेमिक लोड म्हटलं जातं. म्हणजे एखादा पदार्थ आहे तुम्ही तो ठराविक मात्रेमध्ये खाल्ल्यानंतर तुमची साखर किती प्रमाणामध्ये वाढली जाते यालाच ग्लायसेमिक लोड असं म्हटलं जातं. कलिंगडाचा ग्लायसेमिक लोड आहे तो कमी आहे, त्यामुळे तुम्ही मर्यादित मात्रेमध्ये कलिंगड हे खाऊ शकता. रक्तातल्या साखरेची पातळी आहे ती व्यवस्थित आहे, नियंत्रणामध्ये आहे, अशा मधुमेही व्यक्ती आहेत ते कलिंगड साधारण 100 ते 125 ग्राम म्हणजे 100 ग्रॅम ते 125 ग्राम एवढ्या मात्रेमध्ये हे खाऊ शकतात. आता मी हे जे प्रमाण सांगत आहे ते सर्वसाधारणप्रमाणे सांगत आहे, म्हणजे ज्यांच्या रक्तातल्या साखरेची पातळी नियंत्रणात आहे अशांसाठी सांगत आहे. पण जर तुमच्या रक्तातल्या साखरेची पातळी आहे ती वाढलेली असेल किंवा तुम्हाला इन्सुलिन चालू असेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही कलिंगड खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे, कारण कलिंगड खाल्ल्यामुळे तुमच्या रक्तातली साखरेची पातळी आहे ती लगेचच वाढू शकते. म्हणून जर तुम्हाला डायबेटीस असेल तर अशा वेळेला तुमच्या रक्तातल्या साखरेची पातळी किती आहे त्याबरोबरीनेच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे देखील लक्षात ठेवणं हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. कलिंगडमध्ये 90% मात्रेमध्ये पाणी असतं आणि त्यामुळे शरीरातल्या पाण्याची पातळी व्यवस्थित ठेवली जाते, पण काही जणांसाठी मात्र हे नुकसानदायक ठरू शकतं. जर तुम्हाला किडनी संबंधी कोणताही आजार असेल तर अशा वेळेला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्ही कलिंगड आहे ते खाणं हे गरजेचं आहे. काही किडनी पेशंट्सना त्यांच्या शरीरातल्या पाण्याची पातळी आहे ते ठराविक मात्रेमध्ये त्यांना व्यवस्थित ठेवणं हे गरजेचं असतं. त्याबरोबरीनेच कलिंगडमध्ये पोटॅशियम हे अधिक मात्रेमध्ये असतं. तुम्ही साधारणतः 2 कलिंगडाचे काप जर खाल्लेत तर त्याच्यामध्ये 640 मिलीग्राम एवढ्या मात्रेमध्ये आपल्याला पोटॅशियम मिळतं. किडनी पेशंट्ससाठी त्यांच्या सोडियम, पोटॅशियम यांची जी शरीरातली पातळी आहे, मात्रा आहे ती व्यवस्थित ठेवणं, मेंटेन ठेवणं हे त्यांच्यासाठी गरजेचं आहे, कारण त्यांच्यासाठी अतिरिक्त पोटॅशियम किंवा शरीरातलं अतिरिक्त पाणी हे बाहेर काढण्याचं काम त्यांची किडनी करणार आहे, त्यामुळे त्यांच्या किडनीवर ताण येणार आहे. म्हणून त्यामुळे जर तुम्हाला किडनी संबंधी कोणताही आजार असेल तर कलिंगड खाण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरू नका, तो तुम्ही नक्की घ्या. तुम्हाला पचनासंबंधी कोणतेही आजार असतील किंवा तुमची पचनशक्ती आहे ती मंद असेल, तुम्हाला पोटाच्या तक्रारी असेल तर अशा वेळेला मात्र कलिंगड खूप जास्त मात्रेमध्ये खाणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. कलिंगडमध्ये फ्रुक्टोज नावाची शुगर असते, त्याबरोबर त्याच्यामध्ये फायबर देखील अधिक मात्रेमध्ये आहे. विशेषतः जे IBSचे रुग्ण आहे की ज्यांच्यामध्ये थोडं जरी खाल्लं तर त्यांना वारंवार टॉयलेटला जावं लागतं, खाल्ल्यानंतर लगेच टॉयलेटला जावं लागतं, अशा ज्यांना तक्रारी आहेत किंवा वारंवार पोटामध्ये गॅसेस होणं, खाल्ल्यानंतर पोट गच्च होणं, या ज्यांना तक्रारी आहेत अशांमध्ये कलिंगड खूप अधिक मात्रेमध्ये खाण्यामुळे त्यांच्या तक्रारी आहेत त्या वाढू शकतात. म्हणूनच तुमची पचनशक्ती आहे ती कमी असेल, मंद असेल, तुम्हाला वारंवार पोटाचे आजार होत असतील, थोडं जरी जेवण जास्त झालं तरी पोट गच्च होणे अशा तक्रारी तुम्हाला असतील तर अशा वेळेला मात्र कलिंगड हे खूप जास्त मात्रेमध्ये खाणं हे तुम्ही टाळलं पाहिजे.
कुठलाही पदार्थ कितीही चांगला असला तरी काही जणांसाठी मात्र तो त्रासदायक ठरू शकतो. काही जणांना कलिंगड खाण्यामुळे त्यांना ॲलर्जिक रिॲक्शन येते, म्हणजेच त्यांच्या शरीरावर लाल रंगाचे चट्टे येतात, त्यांना अंगावर पुरळ येतं, त्यांच्या अंगाला खाज येते किंवा त्यांना पोटाचे काही तक्रारी जाणवू लागतात. तुम्हाला देखील कलिंगड खाल्ल्यानंतर अशा काही तक्रारी जर जाणवत असतील तर अशा वेळेला तुम्ही कलिंगड न खाणं हे तुमच्यासाठी जास्त चांगलं आहे. कोणत्या कोणत्या व्यक्तींनी काळजी घ्यायचं हे आपण बघितलं आहेच. त्याबरोबरीनेच काही पदार्थांबरोबर कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे. जसं की जेवणाच्या अगोदर किंवा जेवणाच्या बरोबर किंवा तुम्ही जेवण केलं आहे त्याच्यानंतर लगेचच अशा वेळेला कलिंगड खाणं हे आपण टाळलं पाहिजे. जेवल्यानंतर आपल्या जेवणामध्ये अनेक पदार्थ असतात, त्या पदार्थांचं डायजेशन होणं हे गरजेचं आहे. कलिंगडामध्ये फायबरचं प्रमाण खूप अधिक आहे, तर तुम्ही जेवणाच्या बरोबरीने किंवा त्याच्या अगोदर जेव्हा कलिंगड खाता तर त्यावेळेला त्याचं पचन आहे ते व्यवस्थित मात्रेमध्ये होत नाही. मग अशा वेळेला तुमची ॲसिडिटी वाढणं, तुमच्या पोटाच्या तक्रारी वाढणं किंवा लूज मोशन्स होणं हे देखील तुम्हाला होऊ शकतं. तुम्हाला अगोदरच जर लूज मोशनची तक्रार असेल, तुम्हाला डायरिया झाला असेल तर अशा वेळेला मात्र तुम्ही कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे. यामुळे तुमची जे लूज मोशनची तक्रार आहे ती अधिक वाढू शकते. दूध किंवा दही यांच्याबरोबर शक्यतो कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे. विशेषतः ज्यांना पोटाचे आजार आहेत किंवा ज्यांना पचनासंबंधीच्या तक्रारी ह्या जास्त होतात अशा लोकांनी दूध किंवा दही यांच्यासोबत कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे. तुम्ही कलिंगडचा मिल्कशेक वगैरे बनवून खाणं शक्यतो टाळा, कारण यामुळे तुमच्या पोटामध्ये गॅसेस होणं, ब्लोटिंग होणं याचं प्रमाण हे जास्त मात्रेमध्ये होणार आहे. बऱ्याच वेळेला रात्री झोपण्याच्या वेळेला काहीतरी थंड खावंसं वाटतं किंवा काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर अशा वेळेला कलिंगड खाणं हे तुम्ही टाळलं पाहिजे. कलिंगडमध्ये शुगर ही जास्त मात्रेमध्ये आहे, फायबर जास्त मात्रेमध्ये आहे, त्याच्यामुळे एकतर तुमची रात्रीची झोप आहे ती तुम्हाला शांत लागणार नाही, कारण तुमचे शरीरातले ग्लुकोज लेवल्स आहेत ते वाढतील. बरोबरीनेच रात्री उशिरा कलिंगड खाल्ल्यामुळे त्याचं डायजेशन हे व्यवस्थित होत नाही, त्यामुळे दुसऱ्या दिवशी तुम्हाला अंग जड झाल्यासारखं वाटेल, पोट जड झाल्यासारखं वाटेल किंवा गॅसेस जास्त प्रमाणामध्ये होतील. त्यामुळे रात्री उशिरा कलिंगड खाणं हे टाळलं पाहिजे. तुम्हाला कलिंगड जर खायचं असेल तर त्याची योग्य वेळ कोणती आहे, तर कलिंगड जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही दिवसाच्या मधल्या वेळेमध्ये, म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट झाला आहे आणि मधल्या वेळेमध्ये जेव्हा आपल्याला भूक लागते किंवा संध्याकाळी 5च्या अगोदर साधारण 4-5च्या दरम्यान जेव्हा आपल्याला भूक असते तर अशा वेळेला तुम्ही कलिंगड हे खाऊ शकता, त्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. आणि शक्यतो कलिंगड आहे तसंच खा, त्याचा ज्यूस करून खाणं हे टाळलं पाहिजे. विशेषतः मधुमेही व्यक्ती आहेत त्यांनी कलिंगडचा ज्यूस करून खाणं हे टाळलं पाहिजे, कारण त्यामुळे त्याच्यातली ग्लुकोजची पातळी आहे ती खूप जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे.
उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी कलिंगड हे खूप चांगलं फळ आहे. ते आपल्या शरीराचं हायड्रेशन मेंटेन करतं, आपल्याला खूप जास्त फायदे देतं. पण त्याबरोबरीनेच कलिंगड खाताना हे सांगितलेले जे काळजी आहे ते तुम्ही नक्कीच लक्षात ठेवल्या पाहिजेत. तुम्ही व्यवस्थित काळजी घेऊन जर तुम्ही कलिंगड खाल्लं तर तुम्हाला त्याचा त्रास देखील होणार नाही आणि तुम्हाला त्याचे चांगले फायदेही नक्की मिळतील. तुम्हाला आजची माहिती जर आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.